त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला अजिबात घेणार नाही, पण वारकरी संप्रदायाचा पाया पाया ज्ञान देव आहे. ज्ञान देव आहे, देव ज्ञान आहे, ज्ञान देव आहे, देव ज्ञान आहे, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे. उलटा असं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण ते ज्ञान तुम्हाला संतांच्या कृपेशिवाय येऊ शकत नाही. संतांची सेवा न करता ज्ञान आलं असं घडू शकत नाही. यदा कदाचित यदा कदाचित सशाला शिंग येतील, कासवाला केस येतील, बर्फाला आग लागेल, मुलगा जलाने ताण भागेल, आकाशावर पेरणी करता येईल येईल, वाचेला मुलगा होईल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं असं घडू शकत नाही, असं घडणारच नाही. यदा कदाचित तुम्ही 20 सण पचवाल पचवाल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही, कधीच घडणार नाही. दोन्ही वाक्य नाही का ते ज्ञान जसं देव आपण म्हणतो, जेव्हा जेव्हा थोडं देव इकडं नाराज आहे का माझ्या वाच? नाराजच दिसत तुम्ही. एकाही बॉक्स चालू नाही. बोलावतो तुम्ही मला, तुला बरोबर करायचे का आळंदीत कीर्तन, म्हणून मी काय बोलत. द्या थोडा आवाज द्या, द्या ना याला, द्या ना ह्या बॉक्सला द्या ना समोरच्या. अख्खं कीर्तन फेल गेलं तरी तुम्हाला काहीच नाही म्हणा. विठाल आहे विठाल. हो, चला थोडं माग. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ज्ञान हे तुम्हाला संतांच्या सेवेशिवाय येऊ शकत, बोला जा, येऊ शकत नाही. ते ज्ञान यायचं असेल तर तुम्हाला संत सेवा करावीच लागेल. देव जर पाहायचा असेल तर उत्तर आहे, संपत्ती आणि दया दोन्ही जर एकत्र असतील तिथं देव आहे. मी असं म्हणेल, जेव्हा जेव्हा संपत्ती येते तेव्हा तेव्हा दया नसतेच. पैसा जास्त झाला की प्रेम कमी होतं, प्रेम कमी झालं की भजन संपतं, आणि भजन संपलं की घमेंड तयार होते, आणि घमेंड तयार झाली का त्या व्यक्तीचा नाश होतो, नाश होतो. तुम्ही महाराष्ट्रात एखादा माणूस पहा, व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत, असं एक उदाहरण द्या.
नाही ते तर फडून मारला. त्याला दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. म्हणून 7 वाक्य सांगतो ना, अभंगात घुसवतो. एक, अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. याची एक दिवस ताकद कमी होणार आहे. अंगातली ताकद मारामारी करायला वापरू नका, अंगातली ताकद दंगली करायला वापरू नका, अंगातली ताकद भांडणं करायला वापरू नका. अंगातली ताकद काळ्या आईची सेवा, गोठ्यातल्या गाईची सेवा, घरातल्या आईवडिलांची सेवा, भारत मातेची सेवा, संप्रदायाची सेवा आणि धर्मासाठी वापरा. अंगातली ताकद. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. लक्ष्मी चंचल आहे, चंचल आहे. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा होतो. तुमच्याकडे किती नोट आहे? 4 धाबे, 6 पंपन, 4 JCB म्हणजे शेठ समजतो का तू? धरण सुद्धा आटत धरण. आणि वाक्य पाठ करून ठेवा, समुद्रावर फिरायला गेलेल्या माणसाला पाण्याची बाटली घरून न्यावी लागते. आता ही श्रीमंत माणसं जी दिसतात ना तुम्हाला, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही. यांचे कर्ज जर पाहिले तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. तर ते कसं आहे, मोठ्याचं झाकून जातं, गरीबाचा बाबा ठेवतो. त्यांचा ट्रॅक्टर बँकेने नेला तर ते म्हणते पाहुण्याचा नांगरा गेला. आता पाहुण्याच भाड्याच्या घरात राहतो, त्याचे का बाथरूम नांगरतो का कोणत्या? ते झाकून जातं, मोठ्याचं सगळं झाकून जातं. परत परत मागे येतो, परत मागे येतो. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. फायनल झालं, फायनल झालं. देवाचं ज्ञान संतांशिवाय तुम्हाला येऊ शकत नाही. हाच प्रश्न नाथबाबाला जर विचारला तर हरिप्राप्तीशी धरावे संताचे ते पाय, तुम्हाला त्याशिवाय ज्ञान येणार नाही. बरं आलं तर संपत्ती आणि दया एकत्र आली की ते देव आहे. मी असं म्हणेन, संपत्ती आणि दया कधी एकत्र येत नाही आणि आली तर ते देव झाल्याशिवाय राहत नाही. संपत्ती आणि दया एकत्र येत नाहीच आणि आली तर ते देव झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला 7 वाक्य सांगायचे आणि पुढे सरकायचे. एक, अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. या 3 वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्ही तर काहीच बोला नाही.
एक, अंगातली ताकद कमी होणार आहे, खिशातला पैसा जाणार आहे आणि आयुष्यातली वेळ बदलणार आहे, बदलणार आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. काळ बदलणार आहे, काळ बदलणार आहे. गेली आजची तारीख 13, गेला फेब्रुवारी, झाली गणेश जयंती, पुन्हा गणेश जयंती पुढच्या वर्षी. तारीख 13 महिन्याने, 13/2 वर्षाने आणि 13/2/2024 कधीच नाही येईल, पण 3024 तोवर तुझी खानदान राहत नाही. संपला विषय. अंगातली ताकद, खिशातला पैसा, आयुष्यातली वेळ जपून वापरा. आणि चौथं वाक्य, कुणालाच घाबरू नका. नका, तुमच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, कुणालाच घाबरू नका, पण काळाला घाबरा. आणि तुम्हाला सगळे माफ करतील, सगळे माफ करतील, काळ माफ नाही करणार. करा लबाड्या करा, महिला म्हणलं जावा सून पेटवा, तुझा मुलगा सुटून येईल, तो लग्नही करेल, त्याला मुलंही होतील, पण ती सून तुझा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. का काय तुम्हाला पाप करायचं ना, किती दणादण करा, खापच संस्था लुटा जनता, पण एक दिवस सगळ्या गोष्टीला हिशोब आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे? सगळे माफ करतील, काळ माफ करणार नाही. आणि काळ बदला घेतल्याशिवाय.
काळाची उडी पडेल बादेवा, सोडवीन देव माय बाप.